सियावर रामचंद्र की जय. स्वयंप्रभेच्या गुहेतून बाहेर आलेल्या वानरांच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येऊ लागले. म्हणजे आपण जर परत गेलो रिकाम्या हाताने माता Sita चा शोध न लावता तर सुग्रीव आपल्याला जिवंत सोडणार नाही. सुग्रीवाच्या हातून मरावं लागणारच आहे. मग त्यात तार आहे, तो तार अंगदाला सांगतोय, अंगदा आपण परत जायलाच नको, आपण ज्या स्वयंप्रभेच्या गुहेतून बाहेर आलोय तिथेच कायम राहू. तिथे छान अन्न आहे, पाणी आहे, भरपूर धनधान्य आहे, त्या सगळ्याचा मुक्तपणे उपभोग घेऊ. आपण परत नकोच जायला, वेगळं राज्य स्थापन करू. अंगदालाही या गोष्टी खऱ्या वाटू लागल्यात. अंगदाच्या मनामध्ये विकार येतो आहे याची जाणीव हनुमंताला झाल्याबरोबर हनुमंत म्हणतात की महाराज सुग्रीवांचं सोडा, पण Lakshman आला कळलं तर तुम्ही तुमचं काम सोडून तुम्ही इथे राहिलात, रामचंद्रांना कळलं तर तुम्ही तुमचं काम सोडून तुम्ही इथे राहिलात, आणि ते त्या गुहेला भेदू शकतात, त्यांच्याकडे तर भयंकर शक्ती आहे, ते ईश्वरच आहेत, मग काय करणार तुम्ही? कारण हनुमानाला माहीत होतं जे काम बाकी कोणत्या गोष्टीने होणार नाही ते भेद टाकून होणार आहे. अंगदाच्या मनामध्ये तार सांगतोय तो प्रकार चुकीचा आहे हे भिनवणं आवश्यक आहे, आणि जेव्हा ते भिनलं जाईल तेव्हाच अंगद योग्य मार्गावर येईल. आणि या भेदनीतीचाच उपयोग हनुमंतांनी करायचं ठरवलंय. अंगदाच्या मनामध्ये ताराविषयीचा भेद निर्माण करणे, कारण तो सांगतोय ते चुकीचं आहे आणि ते तसं घडलं तर फार वाईट होईल, अंगदाचाही शेवट वाईट होईल आणि बाकी अवस्थाही वाईट होईल, हे हनुमंतांना सांगायचं आहे. आणि ते यशस्वी झालेत. गुहेत जाऊन लपून बसणे हा योग्य मार्ग नव्हे हे अंगदाला पटू लागलंय. गुहेत जायचं नाही हे तर पटलंय, हनुमंत म्हणतायत त्या तथ्य आहे हेही पटलंय, म्हणजे आपल्या मनात आलेले विचार चूक होते हे पटलंय, पण पुढे काय? सगळ्यात मोठा प्रश्न तर तो आहे, पुढे काय? या पुढे कायचं उत्तर कोणाकडेच नाहीये. ना अंगदाकडे आहे, ना जांबुवंताकडे आहे, ना हनुमंताकडे आहे, ना तारकडे आहे, ना अजून कोणत्या वीराकडे आहे. अत्यंत हताश झालेले हे सगळे वानर सैनिक त्या समुद्राच्या काठावर बसलेले आहेत. आता आत्तापर्यंत तो फक्त समुद्राचा काठच आहे हा, कारण तिथे रामचंद्रांनी रामेश्वराची स्थापना करायची आहे, सगळंच राहिले. ते गुहेतून आले आणि थेट तिथे आलेत. म्हणजे त्या स्वयंप्रभेने डोळे मिटायला लावले आणि थेट समुद्रकिनारी आणून ठेवलंय. खरं तर समुद्रकिनारी आणून ठेवण्यामागे त्या स्वयंप्रभेची भावनाच यांना योग्य मार्ग सापडावा ही आहे, कारण पुढच्या सगळ्या गोष्टीचा मार्ग सुरू होणार आहे तो तिथून.
पण कसं असतं, एकदा अपयश यायला लागलं की माणसाला सुचत नाही काही, आणि त्या सुचत नाहीच्या अवस्थेमध्ये हे वानर सैनिक आहे. योग्य काय, अयोग्य काय, पुढचा मार्ग काय, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, अशी अवस्था येत राहते. दिसत असून, समजत असून, म्हणजे समोर असतं ते दिसत दिसत असतं पण समजत नाही, कळत नाही, त्याचं आकलन होत नाही, अशी अवस्था येऊन जाते. आणि त्या अवस्थेमध्ये हे सगळे वानर सैनिक आहेत. पुढच्या स्थितीचं आकलनच होत नाहीये, अशा वेळी मनाला नैराश्याने ग्रासायला सुरुवात होते. आणि हेच नैराश्य या सगळ्या वानर सैनिकांच्या मनामध्ये आलेलं आहे. काय असतं कधी कधी की ही नैराश्याची अवस्था मनोरुग्णतेकडे घेऊन जाते. आपला नेता चांगला असेल तर मनोरुग्ण अवस्थेतून माणसं बाहेर पडतात, पण नेत्यालाच कुठं जायचं आणि काय करायचं हे माहीत नसेल ना, तर मग सगळं सैनिक मनोरुग्ण होतात. काय Ramayan आहे ना, म्हणजे किती हजार वर्षानंतर त्याच गोष्टी आत्ता पुन्हा घडतायत मनोरुग्णतेकडे नेण्याच्या. काय डोकं असेल ना, म्हणजे अंगदाला कळत नाहीये आपण काय करावं, गुहेत जावं, शोधत राहावं, सुग्रीवाकडे जावं, परत जावं सुग्रीवाच्याकडं, की सगळं सुख सोडून देऊन आपापलं वेगळं राज्य गुहेत स्थापन करावं. अंगदाला नाही कळत आहे. तशीच अंगदासारखी अवस्था अनेकांची आत्ता झाली आहे. जावं परत का आपलंच राज्य चालवावं, वेगळं काय, कमजोर का असेना, तुटपुंज का असेना, कसं का असेना, कळत नाहीये. मग कधी या गणपतीत दर्शन घे, कधी त्या गणपतीत दर्शन घे, कधी गणपती दर्शनाला बोलव, अशी अवस्था येऊन जाते. आणि हे नैराश्य अंगदाच्या मनामध्ये ग्रासलंय. आपण राजकारणावर नाही बोलायचंय, आपण आपलं रामकथेवर कायम राहायचंय. या ग्रासलेल्या नैराश्येनी ग्रासलेल्या अंगदाला काही सुचत नाही, सैन्यही सैरभैर झालंय. आणि अशा सैरभैर अवस्थेमध्ये वानर सैनिक एक निर्णय घेतात, परत जाऊ तरी मरण आहे, गुहेत जावं तरीही मरण आहे. अशा वेळी आपण आपल्या कामात कर्तव्यात अपयशी ठरलो म्हणून इथेच अन्नत्याग करून का जीव सोडू नये? सगळ्यांना हे पटतं आणि सगळेच या निराशेच्या गर्तेमध्ये अन्नत्याग करून आता आपला जीव द्यायचा म्हणून तिथे बसतात.
आता जीव द्यायला बसल्याबरोबर तिथे एक अत्यंत वृद्ध झालेला अवाढव्य पक्षी येतो, त्याचं नाव संपाती. हा संपाती वयोवृद्ध अवस्थेत आहे, त्याची पंख खराब झालेली आहेत, तो उडू शकत नाही आहे. उडू शकत नसल्यामुळं, अंगात त्राण नसल्यामुळं त्याला शिकार मिळणं अवघड झालंय. आणि तो या सगळ्या वानर सैनिकांच्याकडे बघतोय. यांचं अपयश त्याला आनंद देत आहे, कारण तो ऐकतोय सगळं. त्याला वाटतंय की आता हे सगळे या समुद्राच्या काठावर जीव देऊन मरणार. एकदाच तर सगळे मरणार नाहीत, टप्प्याटप्प्याने मरतील. आणि जेव्हा हे सगळे प्राणी टप्प्याटप्प्याने मरतील तेव्हा माझं बरं होईल, मी या प्राण्यांना खाऊन माझी भूक भागवू शकेल. आणि तो मनातल्या मनात खुश आहे आणि त्या समुद्र किनाऱ्यावरच्या एका खडकावरती बसून आता या सगळ्या वानरांच्या मरणाची वाट बघतोय. आणि वाट बघता बघता तो ऐकतोय सुद्धा यांच्या आपसात चाललेल्या गप्पा. काय बोलतायत ऐकूया. म्हातारपणी दुसरं काय काम करणार असणार आहे? कट्ट्यावर जाणे, पारावर जाणे आणि गप्पा ऐकणे. आणि त्या वानरांनाही कळलंय की हा गिद्धराज संपाती तिथे बसलाय तोच मुळात आता आपला जीव जाईल आणि जीव गेल्यावर आपल्याला खाता येईल म्हणून. आणि त्यांची आपसात चर्चा सुरू आहे. ते म्हणतायत, बघ ना, तो तिथे बसलाय, तो आपल्याला खाणार आहे. याच्यापेक्षा तर छान जटायू होता, ज्यानं रामचंद्रांना मदत केली. रामचंद्रांना मदत केल्यामुळं त्यांना सीतेचं हरण कोण केलंय हे कळलं. रावण किती दुष्ट होता ना, त्या रावणानं त्या जटायूला मारलं. एक तो पक्षी जो रामचंद्रांना मदत करत होता आणि एक हा पक्षी जो रामचंद्रांची मदत करणारे कधी मरतील आणि त्यांना कधी खाता येईल याचा विचार करतायत. त्यांच्या आपसातल्या बोलण्यामध्ये जटायू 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 हे नाव ऐकताच संपाती मध्येच बोलतो. तो म्हणतो, काय म्हणालात तुम्ही? म्हणाले, आम्ही चर्चा करतोय रामचंद्र, जटायू, सीताहरण या विषयाची. तर जटायूचं काय झालं म्हणाला. जटायू रावणाशी लढता लढता प्राणत्याग केले. आणि मग तो अंगदाला आणि हनुमानाला म्हणतो, संपाती मला जरा खाली घ्याल, मी वयोवृद्ध आहे, चिंता करू नका, मला खाली येता येणार नाही या खडकावरून, म्हणून तुम्हाला खाली घेण्याची विनंती करतोय.
चला, हा आपल्या मरणावर टपला असला तरी काही हरकत नाही असा विचार करून त्याला खाली घेतात. आणि खाली घेतल्यावर जे सत्य गवसतं ते विलक्षण आहे, दुःख आहे. त्या दुःखातच एक बाहेर पडण्याचा मार्ग आहे आणि तो कसा असेल हे बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.